अनुदानित आश्रमशाळा खडकी बुद्रुक येथे सातव्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी यंदाचा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. सांस्कृतिक उपक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन सात दिवस विविध भक्तिमय कार्यक्रम सादर केले. भक्तिमय गाणी, आरती, विविध वाद्यवृंदात कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. यंदाच्या वर्षी आकर्षक विद्युत रोषणाईने गणपतीची सजावट करण्यात आली होती. आज सातव्या दिवशी खडकी येथील भजनी मंडळाने टाळ मृदुंगाच्या स्वरात भजनाचा कार्यक्रम संपन्न केला. या कार्यक्रमात प्राचार्य ए जी भालेराव, मुख्याध्यापिका मीनाक्षी पाटील, शिक्षक तसेच विद्यार्थी देखील सहभागी झाले होते. टाळ मृदुंग विठ्ठलाच्या गणरायाचे नाव मुखी घेत भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी संगीताच्या सुमधुर तालावर ठेका धरत नृत्यांचे सादरीकरण केले. माध्यमिक शिक्षक यशवर्धन पवार, प्राध्यापक सी बी टकले यांनी विद्यार्थ्यांना यावेळी गोड जेवण दिले. गणपती बाप्पाच्या गाण्यावर विद्यार्थ्यांनी पावसाच्या रिमझिम सरी अंगावर झेलत गणरायाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया मोरया करत खडकी आश्रमशाळेतील चिमुरडे देखील गाण्यावर ताल धरत नाचताना पाहायला मिळाले. खडकी येथील मुळा नदीच्या शीतल पाण्याच्या प्रवाहात गणपतीचे विसर्जन करण्यात आले. अखेरीस गणरायाचे विसर्जन झाल्यानंतर विद्यार्थी, शिक्षक भावूक झाल्याचे दिसून आले. सी एस के न्यूजसाठी संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.